कोण आलं एवढ्या रात्रीचे? कोण आलं? आले आले, कोण आहे?
हो, मला मध्ये घ्या ना, मध्ये घ्या ना.
अहो, कोण आहे तुम्ही?
हो, लावा ना दरवाजा लावा.
अहो, निघा बाहेर, तुम्ही कोण आहे?
हो, दरवाजा लावा ना तुम्ही.
अहो, अहो, काय करू राहिले तुम्ही?
अहो, दोन मिनिटं मी सांगतो तुम्हाला, ऐका ना, मी घाबरून गेलो.
असे घरात काय घुसले बासक्या? अहो, पण तुम्ही कोण आहे, काय आहे, का बरं घाबरले आणि माझ्या घरात कशाला आले तुम्ही?
अहो अहो दोन मिनिटं ऐकून तर घ्या ना बाई.
हा, बोला.
अहो, माझ्या मांग पोलीस लागले.
का बरं?
हो, मी चोर आहे, चोर.
चोर?
हा.
अहो, चो- चो- चोर तुम्ही माझ्या घरात का घुसले मग?
था- थांबा थांबा थांब थांबा, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला काहीच करणार नाही, तुम्ही बेऊ नका.
तू तुम्ही बाहेर निघा बरं पहिले.
माझा फक्त जीव वाचवा. का का तिथं दोन चार पोलीस आहे मा मांग आत्ता. मी लपून बसलोय तुमच्या घरात.
हा का?
तुमच्या घरात लपायसाठी मी आलो, आसरा केला तुमचा.
हा, अहो, आसरा केला पण माझं कापरं होऊ राहिलं ना, असं चोराला कशी जागा देऊ मी?
मी तुमच्या सारखाचे, तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका. बसा इकडे बसा, घाबरू नका.
अहो, तू तू तुम्ही जा बरं पहिले तुम्ही.
हो,
अहो, तुम्ही जा ना बाहेर निघून.
दोन मिनिटं तुम्ही बसा ना हो इड.
आ- अहो, म्हणजे तुम्ही माझ्याच घरात येऊन असे काय करू राहिले तुम्ही?
हं? अहो, तुमच्या घरात आलो म्हणजे असं आलो का मला एक आसरा पाहिजे. मी चोर आहे, स्वतः मी चोर आहे.
हा.
या बा चोरी करून आलो, डाग दागिने आणले, पैसा अडका आणला ये बॅगीत. हं? म्हणून म्हणलं एखाद्याचा आधार करू. बरं झालं तुमचं घर, तुम्ही जाग्या होत्या, इकडं जागाही भेटली मला टपक्या.
अहो, मला खूप भीती वाटून राहिली तुमची.
अहो, तुम्ही काय भेट्या? हं? मला तुम्ही एवढा मोठा आसरा दिला तर मला का भेट्या? मला काहीही करणार नाही, फक्त आजची रात्र मला तुमच्या घरात राहू द्या.
रातभर?
हा, मी सकाळी पहाटेच निघून जाईल.
बर बर, पण ते मला काही करू नका बरं का.
हो, तुम्हाला जर काही झालं ना तर मला चोर म्हणते, मी का इथं.
बर.
तुम तुम्हाला असं अंगाला हात सुद्धा लावणार नाही. बास, घाबरू नका, धीर सोडू नका.
बर बर.
तुम्ही मला वाचवलंय.
हो.
हं? घाबरू नका, मला आजची रात राहू द्या.
बरं का हो?
हं.
तुमचा नवरा काय काम करतो?
तर माझा नवरा कंपनीत आहे, म्हणजे बाहेर देशात राहतो ना.
मग घरात?
येते ना सहा महिन्यांनी, ते सहा महिन्यांनी, वर्षांनी.
मग घरात तुम्ही एकटेच आहे का?
हा, मुलगी आहे पण ती शिकायला आहे ना, पुण्याला आहे ती.
हा का?
मी एकटीच असते इथं.
हम्म.
आमची शेतीवाडी ते सगळं सांभाळते ना मी.
आणि
ते तुम्हाला काही हवं आहे का पाणी बिणी?
हं, पाणी नका.
नाही का?
अन तुमचं काय नाव?
अं, माझं नाव शांता.
शांता. तुम्ही
तुम्ही असे का पाहू राहिले?
नाही नाही,
अ, तुम्ही बोलले ना मी तुम्हाला काहीच नाही करणार.
मी तुम्हाला काही करणार नाही, फक्त पाहतोय तुमच्याक.
हां हां.
तुम्ही ना लय भारी दिसते हो. बरं बाई, मला थोडंसं पाणी द्या.
हं, हं. हो हो.
द्या द्या, घाबरू नका.
भया, बाई आता काय करू? या चोराला तर मी घरात घेतले, त्याची नजर तर काय चांगली दिसत नाही. आता मला तर मोठं टेन्शन आलं, घरात तर कोणीच नाही. त्याला पाणी देते.
द्या द्या, बसा ना, बसा बसा, तुम्ही बेऊ नका हो.
बर बर.
बसा. मस्त आहे बरं का पाणी, छान आहे छान आहे.
हं, हं.
जारच आहे का?
हो.
हा, म्हणूनच चव आली. तुम्ही घाबरल्या का मला?
नाही.
मला
नाही घाबरले मी.
अहो मी तुम्हाला काही
अहो तुम्ही तर मी कशी घाबरणार? अ, तुम्ही आमच्या घरातल्या सारखे आहे ना, त्याच्यामुळं मी कशी घाबरणार तुम्हाला?
हं.
मग कशा बोलल्या?
अ, मग आता तुम्ही असं करा, अ, तुम्ही इकडं झोपून घ्या, अ, मी तिकडं मधल्या बेडमध्ये झोपते आणि मग अ, सकाळी जा मग तुम्ही.
हं? हं. तुम्ही कुठं झोपा द्या?
मी इकडे झोपते ना. बरं मग तुम्ही झोपा आणि पहाटे जाणार आहे ना मग तुम्ही?
हं. हा, मी पहाटे जाणार.
हं, मग जा मग तुम्ही अ, पहाटे.
हा,
आता तेव्हा इकडं झोपा, अ, मी तिकडं झोपते.
असं करते का?
हा.
हा, मग जा जा झोपा, मी झोपतो इकडे.
हं, चालेल.
चालेल चालेल. झोपली वाटतं काय नो बाई? हं? हा, मध्ये झोपली वाटत. आईला दरवाजा उघडायचे. वा वा पिन्या, आता डाव साजून घे. दिसायला लय भारी आहे एकदम, माल म्हणजे मालच आहे, जशी वैशाली तांबोटी नाही का. पिन्या तिच्या घरात आलाय ना, आजच्या रात तिच्या तिथं थांबू राहिला तू. ए घे चान्स मारून, असा चान्स कावाच येणार नाही. हा, तिचा नवराही नाही इड, तो कुठं अमेरिकेला आहे आणि मुलगी आहे तर ती कुठं पुण्याला शिकायला आहे. पिन्या आज चान्स मारून घे. बाईला आपण थोडी धमकी देऊ, बाई तुम्हाला खूप आवडती, तिच्या पै चाल. हा, सगळे लोक सामसूम असतील. आता किती वाजले? ए आता पार एक वाजला, एक. हं? चाल मध्ये चाल, दरवाजा उघडाच राहिला बायकून. हा दरवाजा लावेला असता तर मग नसतं डोकं लावता आला असतं. हे आपली बॅग कुठे आता आहे ना, बॅग येडच ठेवतो. हं? फक्त आपलं हत्यार घेतो. हत्यार पाहिल्या बाई आईला नाही काय म्हणत, ते आईला किती केलं तर मला चोर म्हणते आहे. पाय आता हत्यार कसं आहे पिण्याचं. बाईला नुसतं हे दाखवलं, बाईने शो ओ ओ गागर.
बापरे, अहो तुम्ही, अहो तुम्ही इथं काय करताय?
हम्म. अगं मी तुझ्या का आलो.
माझ्याकडं क- का का बरं?
हम्म. घाबरायचं नाही.
अहो चाकू,
बाय गागाट केला तर घुपसून टाकेल, घुपसून टाकेल गागली तर.
अहो चा-
गाप
अहो मी काय केलंय तुम्हाला? मी तर चांगला घरात आसरा दिला ना.
गप. ऐक मी काय म्हणतो,
अ, बोला ना.
किती छान दिसता तुम्ही.
बापरे, अहो तुम्ही म्हटले ना मी चांगला माणूस आहे, फक्त मला रातभर आसरा द्या, मी तुम्हाला काहीच करणार नाही. तुम्ही तर
तुम्हाला मी काहीच करणार नाही, पण माझं मन तुमच्यावर फिरलंय. मी तुम्हाला काही करणार नाही, पण मी जे म्हणल ते तुम्ही देणार का नाही? देणार का नाही?
अहो म्हणजे तुम्हाला काय का- काय लागत असं तर तुम्हाला काय लागतं?
हं? मला देणार आहे का नाही एवढं सांगा.
अहो तुम्हाला
मला तुमचं सोनं नको, नाणं नको, तुमच्या घरातलं काहीही नको.
मग काय लागतं तुम्हाला?
मला फक्त तुझं शरीर लागत, शरीर.
श- शरीर?
हो.
अहो अहो, काय बोलू राहिले? अहो तुम्ही माझ्या अं, मोठ्या भावासारखे, असं काय करताय?
भाऊन बिव म्हणू नका, माझं पूर्ण हृदय पक्क दाटून आलं तुमच्यावर. द्यायलाच लागल, नाही तर घुपसून टाकील. जेव्हा मी तुमच्या घरात शिरलो हं, तेव्हाच तुम्ही माझ्या मनात भरल्या, मनात.
हा.
आता मला तुमचं शरीर द्या, नाही सोनं नाणं सगळंही घेऊन जाईल आणि गुपसूनही टाकेल.
अहो तुम्ही सोनं नाणं पैसा अडका सगळं न्या, पण मला काहीच करू नका हो.
नाही, मी तुला काहीच करणार नाही बाई.
अहो अहो अशी काय पाय दाबून राहिली तुम्ही?
मला फक्त तुझं शरीर दे. देती का नाही? हे बाय, तुला मरती हाताना. हे बाय, मी तुला काहीच करणार नाही.
अहो मी तुमच्या बहिणीसारखी.
चोराला बहीण भाऊ नाते काही नसता. तर तू फक्त मला आजच्या दिवस तो मजा करू दे आणि माझे काम झालं का मी निघून जाणार. परत तुझ्या क भिरकून सुद्धा पाहणार नाही का तो घरी सुद्धा येणार नाही, कधीच नाही. काय करणार बोला,
ऐकू अहो ती चाकू.
नाही तर डायरेक्ट तुम्हाला आता खुपसून टाकेल.
अहो ऐका ना, मी काय म्हणते, मी तुम्हाला घरात आश्रय दिला ना चोर असून सुद्धा,
हम्म? ते घरात नको, आता जे मला लागतं ते.
तर मग ते तेवढं तुमचे बहिणीत पहा ना मला, तेवढा मला सोडा ना.
हम्म तुम्हाला सांगितलं ना, चोराला बहीण नाही भाऊ नाही, कोणीच चालत नाही.
अरे बापरे, ऐकू
येवा नाही तर येवा,
ऐकू अहो अहो ऐका ना,
येवा तुम्हाला द्यावाच लागल.
अहो असं कृत्य कसं करू मी तुमच्यासोबत?
तू तुम्ही तुम्ही देऊ नाही राजा, देऊ नाही राजा का?
मला ते असं सहन नाही होत हो. वाटलं तर सगळं घेऊन जा, पैसा अडका डागडागिने.
हम्म तुमचा पैसा नको, काहीच नको मला, फक्त तेवढंच एकदा माझं काम होऊ द्या, तेवढंच मी लगेच जाणार.
बापरे,
जाणार म्हणजे जाणार. तुमच्या अंगाला हात सुद्धा लावून नाही देणार. हात लावणार तुमचं माझं काम झाल्यावर मी निघून जाणार. का सांगा, तयार होणार आहे का नाही?
ऐकू
का गुपचू सांगा, गुपचू का?
अहो नका ना, ऐका अहो नका ना मारू मला.
हा, मला तेवढी गोष्ट देणार आहे का नाही? सोडा
बापरे,
सोडा, करू का खतम मग?
ऐक अहो नका नका, देते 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 ना.
हा, आता किती भारी वाटलं मला देणार. माझं काम झाल्या झाल्या लगेच मी निघून जाणार.
बरं बरं,
झोप झोप टपक्यात झोप बाई. पांघरून घ्यायचं का?
नाही नाही नको.
नको ना? माझं हत्यार इड राहू दे. उठू नको, झोपून घे.
अहो सोडा ना.
ए थांब, थोडं राहिलं, वरडू नको.
थांबा ना. अहो सोडा,
थोडं राहिलं, थांब,
सोडा ना आता,
थोडं राहिलं. हम्म.
सोडा ना आता.
हम्म, उठा. वा वा वा, काय मस्त काम करून दिलं तुम्ही मला. हम्म? आता ही बातमी कोणाला कळले जा गेली नाही पाहिजे हं? नाही का? मला तुमचं घर माहिती आहे आणि तुमच्या नवरा इथं घरी आला आणि त्याला जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला घुपसूनच टाकीन हं, रातचं कवा येऊन.
नाही नाही, मी कधीच नाही सांगणार.
नाही ना?
नाही.
मग मी जाऊ जाऊ चाललो.
हा जा तुम्ही. हं, हं,
आ वा वा, मस्त सुख भेटलं माझ्या शरीराला, काही नव्हतं लागत मला तुझ्या.
हं.
जाऊ? सांगायचं नाही ना? हम्म.
काय झालंय? काय मी येडी झालंय माझ्या हातून पाप? काय मी या चोराला आसरा दिला? काय करणार, इथं नवरा नाही, कोणी नाही वाचवायला. मारा न भूत पळत. जर त्याला शरीर दिलं नसतं तर त्याने मला संपून टाकलं असतं. इथं वाचवायला कोणीच नव्हतं. माझा नाविलाज झाला. देवा परमेश्वरा मला माफ करे. माझ्या नवऱ्याची पण माफी मागून देवा मला तू माफ करे. नवऱ्याला पण सांगते माझ्या हातून लय मोठी चूक झाली. आजपासून घरात कोणालाच कोणालाच म्हणजे कोणालाच आसरा नाही देणार. आणि माझ्या नवऱ्याला डायरेक्ट सांगेल, बाबा ती कंपनी बंद कर, पण तू पहिला घरी येऊन राह. हे माझ्याच्याने म्हणजे असं पाव पावत सुद्धा नव्हतं मला. आता पहिलं नवऱ्याला फोन करते, त्याला सांगते पैसा नाही भेटला तरी चालेल, पण पहिलं माझ्याजवळ ये. कोणती वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही. माझ्या अंगावरचा काटा अजून जाऊ नाही राहिला. पहिलं आता नवऱ्याला फोन करू दे मला.